नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण महेश जोंधळे यांच्या वांग्याच्या प्लॉट प्लॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे. त्यांनी आपलं कृषी क्रांती व बायोमिक्स पावडर हे हे आपल्या वांग्याच्या वांग्याच्या खोडाला टाकलेलं आहे. काका, रिझल्ट कसा वाटला?
रिझल्ट मला अतिउत्तम वाटला आणि वांग्याला फुलधारणा भरपूर झाली आणि वांग्याची साईजसुद्धा वाढायला लागली. तिने जे झाडं बसत होती, गळणी पडत होती, त्याच्यामुळे ती प्रमाण फार म्हणजे नाही म्हटलं तरी चालेल तुम्हाला सांगतो. आणि कृषी क्रांती खत आहे ना, खूप चांगलं आहे. तुम्ही पहा ना, वांगे किती छान दिसू राहिले, फुलं बिलं, फुलधारणा काळ्या भरपूर लागल्या.
फुलधारणा व्हायला लागली आहे.
मग म्हणजे त्याचं पूर्ण जे लागत ते पूर्ण भेटलं त्याला असं.
तसंच मी आपल्या शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की आपण कृषी क्रांती हे खत आणून आपल्या प्लॉटवर वांगे असल, गहू, कांदे या सगळ्या पिकांसाठी आपल्याकडे हे खत अवेलेबल आहे. त्यांनी तुम्ही त्या खताने तुमचा कांदा जर केला तर कांदा सुद्धा सडणार नाही, याची खात्रीशीरपणे मी सांगू इच्छितो की तुम्ही आपलं कृषी क्रांती हे खत वापरा आणि आपल्या J.K. Soil technology या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.